आणि ज्या महापौर बंगल्यामध्ये बाळासाहेबांचं स्मारक होणार आहे तो बंगला नेमका कसा आहे आपण त्यावरती ग्राफिक्सच्या मदतीने एक नजर टाकूया. राजस्थानी पद्धतीनं बारा हजार स्क्वेअर मीटरवर दादर चौपाटीला खेटून ही वास्तू आहे. मालाडमधल्या खाणीतून आणलेल्या दगडाचा वापर करून ही वास्तू उभारण्यात आली आहे. एकोणीसशे तीस पर्यंत या वास्तूमध्ये बिकानेरच्या महाराणीचं वास्तव्य होतं. मात्र त्यानंतर महापौरांचं निवासस्थान म्हणून ही वास्तू घोषित करण्यात आली. दुमजली इमारत असलेला महापौर बंगला हा पुरातन वास्तू ग्रेड दोन मध्ये आहे, त्यामुळे या वास्तूला धक्का लावता येणार नाही. दोन बेडरूम्स, एक अभ्यागतांची खोली, एक बैठकीची खोली आणि दुसऱ्या मजल्यावर तीन दालनं आहेत. तळमजल्यावर कॉन्फरन्स रूम आणि एक भला मोठा हॉल देखील आहे. दोन हजार सहा साली इमारतीच्या उजव्या बाजूला एक लिफ्ट बांधण्यात आलेली आहे. प्रशस्त बागेमध्ये अडतीस नारळाची झाडं आणि पारिजात, वड, आंबा, गुलमोहर देखील फुललेला आहे. वाजपेयी, आडवाणी यांच्यापासून अनेक दिग्गज नेते आणि अभिनेत्यांचा सहवास या वास्तूला लाभला आहे.